तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आता ड्रेसिंग बघून तुम्हाला समजलं असेल, आज फर्स्ट मोटो ब्लॉग शूट करणार आहे. आणि तो पण जाणार कुठे आहे, तर महाराष्ट्रातील पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिरावर जाणार आहे आम्ही. तर चला लवकर निघतो आता मी, कारण की माझा मित्र पुढे गेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण निघू, कारण की त्याचं कंटिन्यू कॉल येतात आपल्याला. चला, आमच्याकडे रोड दाखवतो तुम्हाला कसे आहेत. एकदम ॲडव्हेंचर ऑफ रोडिंग रोड आहेत सगळे, कारण की भिवंडी बोलला तर चांगले रस्ते कमी आणि खड्डे जास्त. आपल्याला पेट्रोल टाकायला पण थांबायचा होता, पण तो कंटिन्यू फोन करतो म्हणून आपण आता थांबणार नाही, डायरेक्टली जाऊ तिकडं. आणि अँगल कसं आहे ते पण माहिती नाही, घाईत निघलं. चला, कसं होईल तसं. ऑफ रोडिंग रोड चालू झाले. पब्लिक रिॲक्शन बघा मित्रांनो, आता पुढे गेले, कारण की या गोष्टी आमच्याकडे नवीनच आहेत, जातात म्हणजे रायडिंगला, पण आमच्या गावात तर मी नाही ऐकलं कोण गेलाय. तर चलो, थोडा घाई करते आणि होपली अँगल परफेक्ट असेल. रस्ते बघा, आणि आपला पहिला ब्लॉग आहे आणि पहिल्या ब्लॉगची सुरुवात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापासून केली. म्हणजे आम्ही जाणार होतो माथेरानला, पण मीच बोललो माझ्या मित्राला का आपण शिवाजी महाराजांच्या मंदिरात जाऊ. आणि त्या मंदिरात गेल्यावर तुम्ही बघा चला, एकदम भारी वाटतं. मी याच्या आधी ब्लॉग बघले, एकदम भारी फीलिंग आहे तिथे गेल्यावर. आणि त्या मंदिराचे सौजन्य म्हणजे राजू भाऊ चौधरी, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष, त्यांनी त्या मंदिराचं काम चालू केलं आहे. आणि आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे, प्राऊड मोमेंट आहे आपल्यासाठी, कारण की आपल्या महाराष्ट्रातील पहिला मंदिर तो आपल्या भिवंडीमध्ये बनत आहे. व्ह्यू बघा किती कंटिन्यू आपण चालू ठेवणार आहे व्हिडिओ, एडिटिंगला एकदम लागून जाणार आहे आपली.
काय विसरलो असेल तर आता राहू दे, गाणी घ्यायची. माझ्या राजा रे, माझ्या शिवबा रे, माझ्या राजा रे, माझ्या शिवबा रे. तो दोस्तों, देख सकते हैं, रोड बघा रोड. आता आपण मोटो ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे. पहिला एक्सपिरियन्स बघू आपण कसा येतो आपल्याला, त्याच्यानंतर कंटिन्यू करू आपण. जरा माईकचा इश्यू झाला, आवाज थोडा कमी आहे, तरी बघू आपण कसं काय होतं ते. सेटअप बाकी एक नंबर आहे. नाव अगेन. हे रोड बघून लडाखची फिलिंग येते. जे जे लडाखला जाऊन आले त्यांना हे रोड बघून आठवण आली असेल त्या रोडची, ऑफरोडिंग रोडची. खड्डे जास्त, रस्ता कमी. आता टाइम झाले तर आपण आता इथं नाश्ता करून घेऊ. साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बाई, राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बाई, राजा फोटो माझा काढ. काजल लावून आले मी खास, येते मला लाज. तुला शिंगार आज घातलं या पागल करते तुझी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बाई, राजा माझा काढ. पार्किंग राईट चालू आहे. पार्किंग ब्रो, गुन्हेगारी शेत ब्रो. विनू एकदम तापलेला असेल, कारण की विनू पोचून जवळजवळ 10 मिनिटं झालेत आणि आता मी घरातून निघलोय. आपण जाऊन खूप मोठा ब्लॉग होईल आपल्याला पहिला.
चलो दोस्तों, लग गए अपने को हाईवे, अंबाडीवाड़ा हायवे. वो भी कुछ ढंग का नहीं है. त्या रस्त्यावर पण रस्ता चांगला कमी आहे आणि खड्डे जास्त आहेत. त्याच्यामुळं पाठीमागचा टोल नाका बंद पडलेला. चला मित्रांनो, व्ह्यू कसा आहे तुम्हाला काहीच समजत नाही, पण इज्जत आहे बाबा, इज्जत आहे. कोण इज्जत नाही मेरी बच्ची. यांची यांची चंचुपात्र मच्छी के दिल में वडापाव. पब्लिक खूप कमी दिसतो आपल्याला या रोडला आता. थोडा तरी रोड चांगलाच आहे. ओळखीचा रोड आहे म्हणून काय काहीच नाही. तरी कोणी नाही. चल किंग बोलते की. मित्रांनो, तुम्ही जर कल्याण ठाण्यावरून येणार असाल तर तुम्हाला पहिले त्याच्यावर त्यानंतर कवाड, मानगाव, त्यानंतर बांबोली, बांबोली नंतर धोंडावडे गाव आहे, तिथून आपल्याला राईट मारायचं. ह्यो बघा दुसरा टोल नाका. या रस्त्याच्या खड्ड्यांच्या मुळे म्हणजे रोड बनवत नाही म्हणून टोल नाके बंद केले तिथे. आणि खूप ऍक्सिडेंट झाले आहे मागे, त्यामुळे इथूनच्या लोकांनी आंदोलन करून ते टोल नाके बंद केले. चलो, हमारी मजदूरी यहाँ की यही खत्म होती है. चलते आगे अब. इसी तरह एक और पडाव अपना हो चुका है. आपण आता आंदगावला आहे. त्याच्या पुढे अजून एक गाव आहे. त्याच्यानंतर आपल्याला राईट मारायचं आहे. आणि पण पब्लिक एरिया आहे ते खूप. काय रे, कुठे चालला टेंब्या? रॉंग साईडच्या गाडी टाकतोस का? गणपत काय बघतो? बच्ची के दिल में ना मेरी जान. हे बघा, रॉंग साईडच्या गाडी टाकली ना, माझ्याकडे बघतो. तो आपटावेल चांगला आहे. पालखीला नाचन गुलाल नाचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान काय तुझं देऊळ.
पालखीला नाचन गुलाल उडीन चैताचे महिन्यान. मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातून गेल्यावर त्यानंतर जर आपला प्लॅन झाला तर आपण वज्रेश्वरीला पण जाऊ, वज्रेश्वरी मातेचं दर्शन घेऊ. आणि तिकडं पण खूप भारी आहे, कुंड आहेत, गरम पाण्याचे आहे. ते पण तुम्हाला दाखवतो जर गेलो तर. आता बघू, कारण की पिनूला शॉपला पण जायचं आहे आणि आपल्याला काय नाही, आपल्याला कामाचं शॉपवर जायचं आहे. रोडचं काम चालू आहे इकडं. बऱ्याच वर्षानंतर यांचे रोडचे काम चालू झाले. बघू आता कसा काय विषय होते इकडं. सो फायनली दोस्तो, आता आपण इथून राईट मारून जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या रोडला लागणार आहे. आणि इथं खूप म्हणजे खूप शाळेची मुलं आहेत, स्कूलमध्ये जाणारे. बच्चे किती नाही है. हो, स्कूल बस. इकडं पण स्कूल बस आहे. कोणत्या स्कूलमध्ये जातात ते. आणि एकदम आता मित्रांनो बादशाह रोड चालू झालाय. इकडे नाही शॉमो. आता इथून कुठं आहे आपल्याला काही माहित नाही. आपण कुणाला तरी विचारू, पुढे गेल्यावर विचारू काय कसा काय विषय आहे ते. दोस्तों, कुछ हुआ है ऐसा लगता है इधर, काहीतरी झालंय इथे. पब्लिक आहे.
वल्लभं जानकी नायकं राम.
आपण बरोबर रोडला आलोय, मला काय समजत नाही. आफ्टर लॉंग टाइम आपण इकडे आलोय. मित्रांनो, व्ह्यू बघा, निसर्ग किती भारी व्ह्यू आहे ना. तुम्हाला दिसते का व्ह्यू? दिसत असेल. आपल्याला कुणाला तरी विचारायला लागेल इकडं, तर आपण जास्त पुढे जायचं. तर या रोडला कोण भेटेल का आपल्याला इकडे? चला जाऊ पुढं. पुढं पण गाव आहे. रोड बघा ना किती इज्जत तो है ना मेरी जाने तमन्ना. महाराजांचं मंदिर सरळ ना, मंदिर महाराजांचा कुठे आहे?
तर मित्रांनो, काकांनी सांगितले सरळ जा, जाऊ आपण पुढे आता. चलो, ये अपना ढक्कन लगाते हैं ना का. पुन्हा एकदा एक आलेलं आहे. बरेच वर्ष अगोदर आलेलो मी तिकडं, आठवत नाही आता काहीच. किती शांत आहे बघा ना, एकदम भारी वाटतं ना इकडं, मस्त शांत वातावरण. तर मित्रांनो, गाव आता आलेलं आहे I love Bhavani. तर इथून कुठे जायचं? महाराष्ट्र जाऊ, चला भेटला तर ठीक, पण विचारू पुन्हा एकदा कोणाला तरी. महाराजांचं मंदिर, महाराजांचं मंदिर सरळ का? तर चला मित्रांनो, आपल्याला शाळेच्या मुलांनी सांगितलेलं आहे रोड, तसं आपण जाऊ. रोड सरळच आहे पण कन्फ्यूज होतो जरा, कारण की सरळ रोड इकडे तिकडे गेले. ये तो घुस जाएंगे किसी कटिंग में और कुत्ते जैसे मारेंगे अपने को, कुत्ते जैसे, कुत्ते से भी खराब हालत करेंगे. विनूचं 3-4 फोन येऊन गेले विनूचे, एकदम रागान बसला असेल तो. त्याला सांगितलं का जोडीला जाऊ, जोडीला गेल्यावर जरा फिलिंग अशी भारी असते ना, जरा समजत नाही येड्याला. मित्रांनो बघा आणि आता इकडं शेतांची कामं चालू आहेत. बघू शकता. एक तर मंदिर लागलं इथे. हो, किती भारी व्ह्यू आहे बघा, एकदम डोंगराच्या जवळ आलोय आपण. अरे मत आ गाडी के नीचे. काय रोड आहे वरचं बघा, एकदम झाडांची सावली आहे. मित्रांनो, आपल्याला इथून मंदिराचं कलश दिसलेलं आहे. तुम्हाला दिसला का? तो का समोर आहे. खूप एक्सायटेड आहे. हे भावा नाही हो. आपला काका पण मागे.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण रोड विचारलेला आणि पुन्हा एकदा आपल्या रस्त्याने निघालेलो आहे, कारण की ते काढायचा मॅप बघायचा त्याच्यापेक्षा आपली भावकी त्याला वाढवायची, लोकांना विचारायचा, लोकांशी बोलायचा. बघा, अजून एक मंदिर आहे इथे. रस्त्याला किती मंदिर आहे. प्रत्येक मंदिरात आपण दर्शन घ्यायचं, बाहेरून घ्यायचं पण घ्यायचं. अरे बाबा. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे मंदिराजवळ. बघू शकता तुम्ही मंदिर आणि प्रवेशद्वार बघा कसा केलेला आहे. महाराजांच्या या गड किल्ल्यांना जसं प्रवेशद्वार असतं तसा तटबंदी बघा, बुरुज बघा, एकदम महाराजांच्या गड किल्ल्यांचे आपल्याला फिलिंग येईल इथे आल्यावर. आणि विनू विनू आपली वाट बघत आहे. आपण एकदम भारी ड्रेसिंग मारून आलो. विनू जरा चांगला कॅचअप करेल असं वाटते मला. हो, गिरी जाता ना मैं मच्छी भी दिल में ना. हा.
बॅग नव्हता लावला.
नाही.
अरे यो माझ्या इथं फास लागत होती. मी काढले दोन तीन व्हिडिओ काढले.
हा.
म्हणजे फास लागते ना हेल्मेट असं डोळ्याला अशी मान करून बघायला लागला.
मी रास कारल्यान पण आवाज येतो का माहित नाही, कारण की ब्लूटूथ ब्लूटूथ वाला माईक आहे.
येईल येईल येईल.
अब हा हेल्मेट आहे.
बघ ना. चेक.
तर चलो दोस्तो, जाते हैं. तर चला मित्रांनो, जाऊ आपण आता आतमध्ये. आपने रानी को पार्किंग में लगा दिया है.
त्या दाखव ना असं रायगडला.
रायगडला आहे ना. तर मित्रांनो, बघू शकता, मंदिराच्या सुरुवातीलाच जशी रायगडावर समाधी आहे महाराजांची तशी दिलेली आहे. आणि यो दरवाजा बघा, जसं गड किल्ल्यांना असं तसंच आहे.
या दरवाजा.
तर आपण आता आतमध्ये एंटर करू आणि किती भारी वाटतं बघा, असं वाटतं कुठेतरी किल्ल्यावर आलोय. चला मग आपण जाऊ आता आतमध्ये. चावी काढली का रे? तर मित्रांनो, चला आता आपण एंटर केलेलं आहे आतमध्ये आणि एंटर केल्या केल्या बघा किती सुंदर केलेलं आहे.
70% काम झाले त्याचं.
आणि 70% काम पूर्ण झालेलं आहे. आता फक्त 30% काम बाकी आहे आणि आपण पूर्ण झाल्यावर पण येऊ.
ओपनिंगला पण येऊन.
तर मित्रांनो, बघू शकता हे छायाचित्र कशासाठी लावले तुम्हाला आता मी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास या छायाचित्रांद्वारे आपल्याला माहिती पडेल आणि इतिहास आपल्याला माहिती नसेल तो पण या तुम्ही इथे याल, तुम्ही हे छायाचित्र बघाल तर तुम्हाला माहिती होईल. बघा किती सुंदर सुंदर केले छत्रपती शिवाजी महाराज.
किती भारी केले बघा. आणि या छायाचित्रांद्वारे पूर्ण आपल्याला इतिहास समजून येईल आणि आपल्याला जो इतिहास माहिती नसेल तो पण दिसेल. बघा किती भारी आहे ज्ञानेश्वर माऊली. आणि मित्रांनो, इथं खाली जो पॅसेज सोडलेला आहे ना, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे, म्हणजे हे छायाचित्र कशावर आहेत. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण येऊ, बघू, वाचू, तेव्हा आपल्याला पूर्ण समजेल. आता तुम्हाला असे छायाचित्र बघून समजणार तर नाही. आणि किती भारी गेले बघा. पूर्ण काम होईल ना तेव्हा पण आपण येऊ, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो पूर्ण. आणि हे काहीतरी 40 काहीतरी आहेत. आपण आता बाहेर दादा आहेत ना, त्यांना पण विचारू त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. आणि मित्रांनो, हा छायाचित्र बघून तुम्ही मला सांगू शकता का, कोणत्या तरी तुम्ही मूवीमध्ये बघितलंच असेल ना, छत्रपती शिवाजी महाराज बघितलं असेल तर सांगा. छत्रपती शिवाजी महाराज त्या पेटाऱ्यात बसून कुठे गेलेल काय त्या छायाचित्रात, ते पण तुम्ही सांगा. आणि मित्रांनो, अजून काम चालू आहे इथे. आणि मित्रांनो, आपण याची पूर्ण माहिती आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा एकदम थोडक्यात सगळं क्लिअर आम्ही सांगू तुम्हाला. आणि बघा महाराज कसे रथावर बसून चाललेत. आणि मित्रांनो, शेवटला बघा किती सुंदर आहे, रियालिटी वाटते एकदम ना. आणि हे बघा. तर मित्रांनो, चला आता आपण जाऊ वरती, म्हणजे तटबंदी आहे ती बघू, बुरुज वगैरे तुम्हाला दाखवतो. एकदम जसे जे महाराजांच्या गडकिल्ल्यांना आहे ना तसंच आहे. तर बघा मुख्य दरवाजा बघा किती मोठा आहे. पुढे पण एक ब्लॉग चालू आहे, बघा ना किती सुंदर केलंय.
आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या मागचा व्ह्यू बघा किती भारी आहे. ही राजमुद्रा जय जिजाऊ. आणि हा व्ह्यू बघा पाठीमागे किती भारी आहे. इथे बुरुज आहे आणि त्याच्या मागे एकदम मस्त डोंगर भाग आहे. त्याचा व्ह्यू बघा किती भारी आहे. आणि मित्रांनो, इथे इतकं भारी वातावरण आहे ना, असं वाटतं आपण जणू काय सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आलोय. बघा एकदम पूर्ण शांत शांत आहे. आणि मागे बघा सह्याद्री सारखंच वाटतं ना, खूप भारी वाटते इथं आल्यावर, एकदम शांत आणि महाराजांच्या जवळ आहे असं वाटतं. तर तुम्ही पण या कधीतरी व्हिजिट द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला इथं आल्यावर समजेल. ते चित्र लावले छायाचित्र, त्याच्यामधून पण समजेल तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिरात जाऊ. आणि मंदिराचा एकदम नक्षीकाम पण एकदम बारीक बारीक केलंय. मित्रांनो, आता आपण मंदिरात आहे. बघा किती बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. वरती पण बघा, मंदिरात 70% काम पूर्ण झालेलं आहे. हा आतमधला भाग. आणि जेव्हा महाराजांच्या मूर्तीची स्थापना असेल तेव्हा पण आपण येऊ, तेव्हाचा पण आपला ब्लॉग येईल. त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जेवढी माहिती देता येईल तेवढी देईन. आणि सगळ्या गोष्टींकडे किती बारीक लक्ष दिलं बघा. जसं पहिल्या जुन्या काळात व्हायचा तसं पूर्ण कोरीव काम केलेलं आहे इथे पूर्ण. हे वरचा लाकडाचा आहे का रे? फायबर. लाकडासारखी थीम दिली बघा वरती, पण फायबर आहे तो. तर मित्रांनो, खूप अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर भिवंडीमध्ये बनत आहे. आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मंदिर पूर्ण झाल्यावर तुम्ही नक्की या, तुम्हाला वारंवार सांगतो, कारण की आपले जे हिंदुस्थानाचे आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर बनतं आहे आणि तुम्ही तिथे जात नाही, तर तुम्ही नक्की या.
बघा किती भारी वाटेल तुम्हाला इथं आल्यावर. तर मित्रांनो, चला आता आपण निघलो. खूप भारी वाटला, असं वाटतं इथून जावंच नाही, इथं बसून राहा, कारण की खूप भारी वाटतं इथं आल्यावर. तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आताच घरी पोहोचलो आणि आता आपण आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहिला मोटो ब्लॉग आपल्याला कसा वाटला आपला, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चलो.